हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी, तुमचं शुभांगी विथ मॉम या चॅनलमध्ये स्वागत करते. तुम्ही म्हणाल कुठे निघाली हे, तुम्हाला माहिती नाही काय माघी गणेश जयंती आहे, मग नको का जायला बाप्पांचं दर्शन घ्यायला? तिथेच निघाले मी. पुढे तुम्ही बघाल मी जाते ते मंदिरात. तुमचं दर्शन झालं का? मला थोडा उशीरच झाला आहे, समजून घ्या, कामात असते त्यामुळे वेळ लागतो जायला. तुम्ही तुमच्या बाप्पांचं दर्शन केलं असेल तर माझाही त्यांना नमस्कार सांगा. आता माझ्यासोबत चला तुम्ही बाप्पांचं दर्शन घ्यायला आणि त्यांना नमस्कार करा तुम्ही देखील. मी पण जाते तर मीही करेतेच. आता इथून पुढे तुम्हाला दिसणार आहे ज्या मंडपात आपले बाप्पा विराजमान झाले आहेत ते. हे बाप्पांचं भलं मोठं मंडप पहा, असं मंडप आहे छान तयार केलेलं, बाहेर कुंड्या वगैरे लावल्या आहेत. आणि ही भव्य दिव्य बाप्पांची मूर्ती आणि आपल्या सगळ्यांची लाडके बाप्पा बघा कसे विराजमान होऊन बसलेत ते. आणि माझ्यासोबत तुम्हीही दर्शन घ्या. किती छान दिसते ना मूर्ती ही. माझं तर त्यांचं मूर्ती बघून मनच भरून आलं आणि किती ते डोळ्यात साठवू असं वाटत होतं. चला माझ्यासोबत तुम्ही पण नमस्कार करून घ्या. आणि हे ते आपले छोटे गणोबा आहेत त्यांच्यासोबत, बघताय ना तुम्ही, ते पण किती गोड आहेत ते. हे असे छोटे गणोबा म्हणजे कसं मोठ्या गणपतीला हळदी कुंकू लावता येत नाही ना, म्हणून छोट्या गणपतीला लावता येतो म्हणून हे. आता हे ते मला दर्शन घ्यायचं होतं आणि त्यात व्हिडिओही काढायचा होता. मग एका छोट्या दादाला बोलवलं आपल्या आणि त्यांच्याकडनं घेतला व्हिडिओ काढून. सांगितलं पाहिजे ना कामं छोटी छोटी. आपल्या दादा लोकांना बसले होते मंडळात, तर म्हटलं करा माझं देखील काम. मग त्यांनी मला व्हिडिओ काढण्यास मदत केली. हे बघा, बाप्पांना गुलाबाचं फूल अर्पण केलं आणि त्यांच्या नमस्कार केला, त्यांना नमस्कार केला. हे बघा, दर्शन घेताना मी त्या दादाने माझा असा व्हिडिओ घेतला. त्या दादांचे मनापासून आभार आणि गणपती बाप्पांना नमस्कार. किती मूर्ती अजून जवळून पाहताना तर खरंच माझं मन भरून आलं. आणि नंतर तिकडनं आली घरी. घरी आलं बघते तर काय, मम्मी एवढ्या मोठ्या कढईत एवढ्या मोठ्या डब्याने तेल टाकत होती. ते बघितलं आणि मला असं वाटलं हे इतकं काय करते, घरच्यांचं जेवण करते की बाहेरच्या लोकांना जेवायला बोलवते. मग बघते तर काय, एवढ्या मोठ्या कढईत थोडंसंच तेल होतं. मग बघितलं ते आणि विचारलं काय करतेस मम्मी? तर मम्मी म्हणाली मिरचीचं लोणचं. तुम्हाला आवडतं का मिरचीचं लोणचं? मला नक्की कमेंट करून सांगा. आता हे बघा, मम्मीने त्यात जिरं टाकले आहेत आणि ते चांगले तडतडू द्यायचे असे मला सांगत होते. फोडणीला कसं तडतडापणा आला तर चव अजून भारी लागते.
आता बघा मम्मी टाकते मिरच्या त्याच्यामध्ये. ह्या मिरच्या दादाने चिरून दिल्यात. आता मम्मी सांगते की ह्या मिरच्या दादाने चिरून दिल्यात, तुम्ही बोलू शकता आमच्या दादाला मिरच्या चिरायला. हसू नका हां, मम्मी मस्करी करते. आणि आता बघा मम्मी दाखवते की जिरे असे तडतडले पाहिजेत आणि नंतर मग ह्या मिरच्या अशा टाकून घ्यायच्या आहेत त्याच्यामध्ये. हे झालं की मम्मी नंतर टमाटे भात देखील करणार आहे, तर तुम्ही पुढे बघू शकता. मम्मी हसते बघा, तेच बोलते आमच्या मुलाला बोलवून घ्या तुम्ही पण. दादा हसतोय, मी पण हसत होती. हे बघा आता मम्मीने मिरच्या टाकून टाकल्या आहेत आणि थोडा वेळ आपल्याला थांबावं लागेल. त्याचा खाट इतका होता घरामध्ये की मला खोकलाच लागला होता. नंतर मम्मीने मला सांगितलं लिंबू घेऊन ये. फ्रीजमध्ये बघितलं लिंबू तर काय मिळालं नाही. शोधल्यावर गोष्ट सापडते असं होतं का? नाही ना. मग नाही, माझ्यासोबत पण तेच झालं, शोधलं मी नाही सापडलं. मग मम्मीने सांगितलं की लिंबू बाहेरच काढलेला आहे, बघ तिकडे. मग बघितलं आणि दिला मम्मीला लिंबू. इथे दादा पेरू कापत बसला होता. हा बघा किती तेल आपलं मीठ तिखट लावून त्याने छान असा पेरू कापलेला आहे. मला तर इतकी भूक लागली होती तो पेरू कापलेला बघून, असं वाटत होतं कधी खाईन आणि कधी नाही. तुम्हाला आवडतो का पेरू खायला? मला खूप आवडतो पेरू खायला. आता बघा ह्या मिरचीमध्ये मम्मीने तिळाचं तीळ केलं होतं, तीळ भाजले होते, त्याचं कूट केलं होतं आणि आता ते तिळाचं कूट त्यामध्ये टाकलं. शेंगदाण्याचं कूट नाही बरं का, तिळाचं कूट. आणि त्याच्यामध्ये लिंबू पिळला आणि त्याच्यामध्ये आता मम्मी टाकते लाल तिखट. मम्मीला आणि मला तिखट जरा जास्तच लागतं, दादा इतका खात नाही पण आम्हाला लागतं दोघींना. तर तुम्हाला तिखट जास्त आवडतं का का कमी आवडतं ते देखील सांगा. आता इथे छान अशी मम्मी परतून घेते मिरची ते आणि नंतर पुढे बघाल तुम्ही ती प्लेटमध्ये काढून घेते. तर मग आता मम्मीने काढून घेतल्यानंतर तुम्हाला कळेल की कशी झाली ती, कशी दिसते ती. तर हे बघा छानपैकी अशी मम्मीने काढून घेतली मिरची प्लेटमध्ये. किती टेम्पटिंग दिसते ना ती, पण खाट जबरदस्त झाला होता घरामध्ये. हे बघा आता माझ्या हातात प्लेट देते खाली ठेवायला. तर प्लेट खाली ठेवता ठेवता दादाने पेरूची फोड देखील दिली. त्याला म्हटलं दे रे बघू कशी झाली ते पेरू, मीठ आणि तिखट लावून ते कधी एकदा खाते असं झालं होतं. त्याचा अजून मीठ टाकायचाच कार्यक्रम होत नव्हता. म्हटलं असू दे, दे मला खायला.
बघायलाच इतकं भारी वाटत होतं तर खायला किती छान असेल ते, म्हणून त्याला म्हटलं दे. तर तोपर्यंत मम्मीने बोलून घेतलं, हे बघ मी आता टॅमॅटो टाकून भात परतते तुझ्यासाठी, तुला अजून हवेत का टॅमॅटो? नंतर म्हटलं जाऊ दे, पहिला आपण पेरू खाऊन घेऊया. हे बघा फ्रेंड्स, मी पेरू घेतलेला आहे, तुम्ही माझ्यासोबत पेरू खायला या. असं लाल तिखट खाऊन पेरू अतिशय गोड होता, अप्रतिम लागत होता. दादा पण आलाय, क्लिप छोटीशी आली दादाची, तोच पेरू कापत बसला होता ना. आणि हा अर्धा पेरू मम्मीसाठी ठेवला आहे, ती काम करत होती ना, मग म्हटलं नंतर खाईल, म्हणून तिच्यासाठी नंतर थोडा ठेवला खायला. आणि नंतर हा भात टॅमॅटो भात मम्मीने परतला आहे आणि तो टॅमॅटो भात आवडतोच आम्हाला खायला. तुम्हाला आवडतो का टॅमॅटो भात? मला तर खूप आवडतो आणि तो पण मम्मीच्या हातचा छान लागतो खायला. आता हा टॅमॅटो भात झाल्यानंतर मम्मीने असं कढईत परतून, त्याच कढईत परतून घेतला आहे, म्हणजे डबल डबल भांडी पण खराब होत नाहीत आणि जे काही तेल मीठ तिखट लागलेलं असतं त्यात होऊनही जातं. आणि आता हे झाल्यानंतर आम्ही जेवायला बसणार आहे. पुढे ताट पण तयार केलेलं आहे, तर तुम्हाला दिसेलच ते की मी जेवणाचं ताट कसं तयार केलं आहे. आणि मग आम्ही जेवून घेतलं. आणि आज थोडा उशीरच झाला आम्हाला जेवायला. आमचा 1:30-2पर्यंतचा टायमिंग आहे. तुमचा टायमिंग किती जेवायचा? हे बघा, हे असं ताट मी तयार करून घेतलं आहे. भाकरी, कांदा, पापडीची भाजी, मम्मीने फ्राय केलेला टॅमॅटो भात आणि ताकाची वाटी. असं साधं सिंपल जेवण आवडतं मला खायला. तुम्हाला आवडतं का? मला तर फार आवडतं मम्मीच्या हातचं असं गरमागरम जेवण. दोन घास जास्तच जातात गरम जेवण असलं की. आणि हे असं ताट आहे बघा सुंदरसं, त्यात कांदा पण ठेवला आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी आम्ही आणली होती आईस्क्रीम. हे बघा, मलाई कुल्फी आहे आणि मटका कुल्फी आहे. तुम्हाला कोणती आवडते मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास like, share and subscribe. Bye.